बंकट ढाणे केज राहणार. पण ही म्हणीते इटलावा म्हणीतेता का ग रुक्मिणी डोळे लाल लाल सुत चल चोळी जरीची व का ग रुक्मिणी डोळे लाल चोळी जरीची घेतो चल, चोळी जरीची घेतो चल, चोळी जरीची व इठलाव म्हणी तेत का ग रुक्मिणी आबुला सवा महिना लागला सवा महिना व का ग रुक्मिणी आबुला गेलो होतो आळंदीला सवा महिना लागला सवा महिना व. लई गाणे आहेत पण काय.